नमस्कार. महाराष्ट्र शासनामध्ये एक असं पद आहे जे केवळ सन्मानच नाही तर मोठी जबाबदारीसुद्धा घेऊन येतं आणि ते पद म्हणजे निबंधक अधिकारी किंवा Registrar officer. चला, आज आपण याच पदाच्या करिअर प्रवासाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. कधी विचार केला आहे का की जेव्हा आपण मालमत्ता खरेदी करतो किंवा एखादा महत्त्वाचा करार करतो, तेव्हा आपल्या कागदपत्रांचा कायदेशीर पालक कोण असतो? ती व्यक्ती म्हणजे निबंधक अधिकारी, जी आपल्या प्रत्येक व्यवहाराला कायदेशीर स्वरूप देते. तर हे निबंधक अधिकारी राज्याच्या कायदेशीर आणि प्रशासकीय यंत्रणेचा एक खूप महत्त्वाचा भाग आहेत. पण त्यांचं नेमकं काम काय असतं? चला, तेच आता समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर निबंधक अधिकारी म्हणजे राज्य सरकारचा एक गॅझेटेड ऑफिसर. त्यांची मुख्य जबाबदारी काय, तर मालमत्ता, वेगवेगळे करार आणि इतर जे महत्त्वाचे दस्तऐवज असतात ना, त्यांची कायदेशीर नोंदणी करणं. आणि याचमुळे आपल्या व्यवहारांना एक कायदेशीर संरक्षण मिळतं. ओके, मग या महत्त्वाच्या पदापर्यंत पोहोचायचं कसं? यासाठी पात्रता काय लागते आणि भरतीची प्रक्रिया कशी असते? चला, या प्रवासातले महत्त्वाचे टप्पे आता पाहूया. सगळ्यात आधी बघूया शैक्षणिक पात्रता. यासाठी ना कुठल्याही शाखेतली पदवी चालते, पण जर कायद्याची पदवी म्हणजे LLB असेल तर त्याचा एक वेगळाच फायदा होतो. आणि हो, वयाची अट पण आहे, कमीत कमी 21 वर्ष पूर्ण असायला हवीत. आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. सर्वसाधारण प्रवर्गासाठी ही मर्यादा आहे 38 वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी तर त्यांच्यासाठी सरकारी नियमानुसार वयामध्ये सवलत मिळते. त्यामुळे तयारी सुरू करण्याआधी हे नियम एकदा नक्की तपासून घ्या. या पदावर जाण्याचा मार्ग जातो MPSCच्या राज्यसेवा परीक्षेतून. ही परीक्षा पास झाल्यावर पहिली पोस्टिंग तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा मग उपनिबंधक म्हणून होते. आणि मग काही वर्षांचा अनुभव आला की प्रमोशन मिळून थेट जिल्हा निबंधक होता येतं. किती छान आहे ना हा प्रवास! ठीक आहे, आता वळूया त्यांच्या कामाकडे. निबंधक अधिकाऱ्याला रोजच्या रोज नेमकी कोणती कामं करावी लागतात, त्यांच्या जबाबदाऱ्या काय असतात ते बघू. त्यांची सगळ्यात सगळ्यात मुख्य जबाबदारी म्हणजे दस्तऐवजांची नोंदणी करणं. यात काय काय येतं, तर जमिनीच्या खरेदी विक्रीचे करार, भाड्याचे करार, गहाणखत, मृत्यूपत्र. एवढंच नाही तर पॉवर ऑफ अटर्नीसारख्या अनेक महत्त्वाच्या कागदपत्रांचा यात समावेश असतो. हे तर झालंच, पण यासोबतच आर्थिक आणि कायदेशीर बाजू सांभाळणं हे सुद्धा त्यांचंच काम आहे. म्हणजे स्टॅम्प ड्युटी बरोबर भरली आहे की नाही हे तपासणं, सरकारसाठी महसूल गोळा करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, फसवणूक होऊ नये म्हणून प्रत्येक कागदपत्राची कायदेशीर पडताळणी करणं, अगदी साक्षीदारांच्या उपस्थितीची खात्री करण्यापर्यंत. आणि थांबा, प्रशासकीय जबाबदारी पण आहेच. म्हणजे आपल्या ऑफिसचं पूर्ण व्यवस्थापन बघणं, कर्मचाऱ्यांवर देखरेख ठेवणं, रेकॉर्ड्स आणि कागदपत्र सुरक्षित आहेत की नाही हे पाहणं आणि मग वर सरकारला वेळेवर रिपोर्ट पाठवणं. ही सगळी कामं त्यांनाच बघावी लागतात.
आता एवढी मोठी जबाबदारी आहे म्हणजे मग अधिकार आणि सोयीसुविधा पण तशाच असणार, बरोबर ना? चला बघूया या पदासोबत काय काय मिळतं. निबंधक अधिकाराकडे खूप मोठे अधिकार असतात बरं का. समजा एखादं डॉक्युमेंट त्यांना संशयास्पद वाटलं किंवा त्यात काही कायदेशीर चूक दिसली तर त्याची नोंदणी नाकारण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. इतकंच नाही तर संशयास्पद व्यवहारांची चौकशीसुद्धा ते सुरू करू शकतात. आणि आता बोलूया पगाराबद्दल. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे पद खूपच आकर्षक आहे. या पदासाठी सुरुवातीचा पगारच दरमहा 56,000 रुपयांपेक्षा जास्त असू शकतो आणि हा पगार अनुभवानुसार वाढतच जातो. पगाराशिवाय इतरही अनेक सुविधा मिळतात, जसे की सरकारी गाडी, काही ठिकाणी राहायला सरकारी घर, पेन्शन आणि ग्रॅच्युइटीची सोय आणि वेगवेगळे भत्ते. या सगळ्या गोष्टींमुळे हे पद आणखीनच खास बनतं.
बरं, एवढं सगळं ऐकल्यावर जर हे करिअर खुणावत असेल तर साहजिकच प्रश्न पडतो की तयारी कशी करायची? चला तर तयारीची योग्य दिशा कोणती आहे ते आता जाणून घेऊ.
एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही परीक्षेत यश मिळवायचं असेल तर त्याचा अभ्यासक्रम नीट समजून घेणं ही पहिली पायरी आहे. MPSCच्या अभ्यासक्रमावर तुमची जितकी चांगली पकड असेल तितकी यशाची शक्यता वाढेल. तयारी करताना काही विषयांवर खास लक्ष द्यावं लागतं. यात येतं भारतीय राज्यघटना, जमीन महसूल कायदे, चालू घडामोडी आणि हो, कायदा व प्रशासन. या विषयांचा नुसता अभ्यास नाही तर सखोल अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
तर मग काय वाटतं, शासनाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनून समाजाला कायदेशीर सुरक्षा देण्याची ही जबाबदारी स्वीकारायला तयार आहात? लक्षात ठेवा, योग्य नियोजन आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांनी हे शिखर गाठणं अजिबात अशक्य नाही.